नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपले सर्वांचे सहज शिक्षण शिकू या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी विज्ञान विषयातील प्रकरण चौदावे उष्णतेचे मापन व परिणाम या पाठाचा स्वाध्याय आणि शाब्दिक उदाहरणे हे अगदी सोप्या भाषेतून समजून घेणार आहोत. मित्रांनो, याकरिता आपणास हा पाठ अत्यंत काळजीपूर्वक समजून घेणे खूपच गरजेचे आहे. मी आशा करते की आपण हा पाठ समजून घ्याल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला यामध्ये आहे ए, माझी जोडी कोणाशी? अ, निरोगी मानवी शरीराचे तापमान. माझी जोडी आहे अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा अंश फॅरनहाईट. आ, पाण्याचा उत्कलन बिंदू. माझी जोडी आहे दोनशे बारा अंश फॅरनहाईट. ई, कक्ष तापमान. माझी जोडी आहे दोनशे शहाण्णव केल्विन. ई, पाण्याचा गोठण बिंदू. माझी जोडी आहे शून्य अंश सेल्सिअस. पुढे आहे बी, कोण खरे बोलतोय? यामध्ये आहे अ, पदार्थाचे तापमान जूलमध्ये मोजतात. हे उत्तर खोटे आहे, कारण जूलमध्ये उष्णता मोजतात, तापमान नाही. पुढे आहे आ, उष्णता उष्ण वस्तूकडून थंड वस्तूकडे वाहते. हे उत्तर खरे आहे. पुढे आहे ई, उष्णतेचे एकक जूल आहे. हे उत्तर खरे आहे. पुढे आहे ई, उष्णता दिल्याने वस्तू आकुंचन पावतात. हे उत्तर खोटे आहे, कारण उष्णता दिल्याने वस्तू पसरते, आकुंचन पावत नाही. पुढे आहे उ, स्थायूचे अणू स्वतंत्र असतात. हे उत्तर खोटे आहे, कारण स्थायूचे अणू एकमेकांना घट्ट बंधाने बांधलेले असतात, स्वतंत्र नसतात. पुढे आहे उ, उष्ण वस्तूच्या अणूंची सरासरी गतिज ऊर्जा थंड वस्तूंच्या अणूंच्या सरासरी गतिज ऊर्जेपेक्षा कमी असते. हे उत्तर खोटे आहे, कारण उष्ण वस्तूच्या अणूंची सरासरी गतिज ऊर्जा थंड वस्तूच्या अणूंच्या सरासरी गतिज ऊर्जेपेक्षा जास्त असते.
पुढे आहे सी, शोधाल तर सापडेल. यामध्ये आहे अ, तापमापी हे उपकरण तापमान मोजण्यास वापरतात. पुढे आहे आ, उष्णता मोजण्यास कॅलरीमापी हे उपकरण वापरतात. पुढे आहे ई, तापमान हे वस्तूतील अणूंच्या सरासरी गतिज ऊर्जेचे प्रमाण असते. पुढे आहे ई, एखाद्या वस्तूतील उष्णता ही त्यातील अणूंच्या एकूण गतिज ऊर्जेचे प्रमाण असते. प्रश्न दुसरा, निशिगंधाने चहा बनविण्यासाठी चहाचे घटक टाकून भांडे सौर चुलीत ठेवले. शिवानीने तसेच भांडे गॅसवर ठेवले. कोणाचा चहा लवकर तयार होईल व का? उत्तर, सौर ऊर्जा ही सूर्यापासून मिळते. सूर्य पृथ्वीपासून फार लांब आहे, त्यामुळे उष्णता कमी प्रमाणात पृथ्वीवर येते, त्यामुळे वेळ लागतो. तसेच गॅसमध्ये रासायनिक ऊर्जा असते, त्यामुळे मोठ्या प्रमाणात ऊर्जा निर्माण होते. या कारणाने शिवानीचा चहा लवकर होईल. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे द्या. यामध्ये आहे अ, वैद्यकीय तापमापीचे वर्णन करा. त्यात व प्रयोगशाळेत वापरल्या जाणाऱ्या तापमापीत कोणता फरक असतो? उत्तर आहे, वैद्यकीय तापमापीचे वर्णन. वैद्यकीय तापमापीत एक काचेची अरुंद नळी असते, जिच्या एका टोकाकडे एक फुगा असतो. पारा आपल्यासाठी हानिकारक असल्याने त्याऐवजी आता अल्कोहोल वापरले जाते. नळीची उरलेली जागा निर्वात असून नळीचे दुसरे टोक बंद केलेले असते. ज्या वस्तूचे तापमान मोजायचे असते त्या वस्तूच्या संपर्कात तापमापीचा फुगा काही काळ ठेवला जातो, त्यामुळे त्याचे तापमान वस्तूच्या तापमानाएवढे होते. निरोगी मानवी शरीराचे तापमान सदोतीस अंश सेल्सिअस असते. त्यामुळे वैद्यकीय तापमापीत सुमारे सदोतीस अंश सेल्सिअस ते बेचाळीस अंश सेल्सिअस या दरम्यान तापमान मोजता येते. प्रयोगशाळेत वापरली जाणारी तापमापीद्वारे चाळीस अंश सेल्सिअस ते एकशे दहा अंश सेल्सिअसमधील किंवा त्याहून कमी किंवा अधिक तापमान मोजता येते. पुढे आहे आ, उष्णता व तापमानात काय फरक आहे, त्यांची एकके कोणती? पदार्थातील अणू सतत गतिशील असतात. त्यांच्या गतिज ऊर्जेचे एकूण प्रमाण हे त्या पदार्थातील उष्णता असते. तापमान हे अणूच्या सरासरी गतिज ऊर्जेवर अवलंबून असते. उष्णता हे पदार्थातील अणूंवर अवलंबून असते. तापमान हे पदार्थातील अणूंवर अवलंबून नसतात.
उष्णता कॅलरीमध्ये मोजतात, तापमान तापमापीमध्ये मोजतात. उष्णता एस आय पद्धतीमध्ये जूलने मोजतात तर सी जी एस पद्धतीमध्ये कॅलरीने मोजतात. तापमानाचे एकक सेल्सिअस, फॅरनहाइट आणि केल्विन आहे. पुढील प्रश्न ई, कॅलरी मापीची रचना आकृतीसह समजवा.
बाजूच्या कॅलरीमापीमध्ये थर्मास फ्लास्कप्रमाणेच आत व बाहेर अशी दोन भांडी असतात. ज्यामुळे आतील भांड्यात ठेवलेल्या वस्तूतील उष्णता आतून बाहेर जाऊ शकत नाही. तसेच उष्णता बाहेरून आत देखील येऊ शकत नाही. हे भांडे तांब्याचे असते. बाहेरील भांड्याला उष्णतारोधक झाकण बसवलेले असते. तापमान मोजण्यासाठी तापमापी ठेवलेली असते. दोन्ही बाजूने उष्णतारोधक कडे बसवलेले असते. तसेच दोन्ही भांड्यांच्या मध्ये हवेची पोकळी ठेवलेली असते. पदार्थ ढवळण्यासाठी ढवळण्याची कांडी असते. याचा उपयोग वस्तूमधील उष्णता मोजण्यासाठी होतो. पुढे आहे ई, रेल्वेच्या रुळात ठराविक अंतरावर फट का ठेवली जाते हे स्पष्ट करा. उत्तर आहे, उन्हाळ्यामध्ये तापमानामध्ये बदल होतो. यामुळे रेल्वे रुळातील लांबी कमी किंवा जास्त होऊ शकते. जर रुळामध्ये ठराविक अंतरावर फट ठेवली नाही तर उष्णतेने प्रसरण झालेले रूळ वाकडे होऊन अपघात होऊ शकतो. या कारणाने रेल्वेच्या रुळामध्ये ठराविक अंतरावर फट ठेवली जाते. पुढचा प्रश्न आहे उ, वायूचा व द्रवाचा प्रसरणांक म्हणजे काय हे सूत्राद्वारे स्पष्ट करा. द्रवाला ठराविक आकार नसतो, पण त्यांना आकारमान मात्र असतो. द्रवाचा घनीय प्रसरणांक खालील सूत्राप्रमाणे लिहू शकतो. व्ही टू बरोबर व्ही वन कंसामध्ये एक अधिक बीटा डेल्टा टी कंस बंद. येथे डेल्टा टी हा तापमानातील बदल असून व्ही टू व व्ही वन द्रवाची अंतिम व आरंभीची आकारमाने आहेत व बीटा हा द्रवाचा प्रसरणांक आहे. वायूला ठराविक आकारमान नसतो. वायूला उष्णता दिल्यावर त्याचे प्रसरण होते.
परंतु वायू एका ठराविक आकारमानाच्या बाटलीत बंदिस्त केले असल्यास त्याचे आकारमान वाढू शकत नाही, परंतु त्याचा दाब मात्र वाढतो. त्यामुळे दाब स्थिर ठेवून वायूचे प्रसरण मोजले जाते. अशा प्रसरणांकास स्थिर दाब प्रसरणांक म्हणतात. तो खालील सूत्राने लिहिला जातो. व्ही टू बरोबर व्ही वन कंसामध्ये वन अधिक बीटा डेल्टा टी कंस बंद. येथे डेल्टा टी हा तापमानातील बदल असून व्ही टू व व्ही वन ही वायूची समान दाबावरील अंतिम व आरंभीची आकारमाने आहेत व बीटा हा वायूचा स्थिर दाब प्रसरणांक आहे.
प्रश्न चौथा, खालील उदाहरणे सोडवा. यामधील अ फॅरनहाईट एककातील तापमान किती असल्यास ते सेल्सिअस एककातील तापमानाच्या दुप्पट असेल? विद्यार्थी मित्रांनो, हे समीकरण सोडवू. तापमानातील फॅरनहाईट म्हणजेच एफ बरोबर दुप्पट तापमानातील सेल्सिअस म्हणजेच दोन सी, म्हणजेच एफ बरोबर दोन सी, म्हणून सी बरोबर एफ भागिले दोन. तापमानातील फॅरनहाईट एफचे सूत्र एफ वजा बत्तीस भागिले नऊ बरोबर सी भागिले पाच. आता ह्या सूत्रामध्ये आपण किमती ठेवू. एफ वजा बत्तीस भागिले नऊ बरोबर एफ भागिले दोन गुणिले पाच, कारण वरची ही दोन संख्या आहे. तर या संख्येचा आपण तिरकस गुणाकार करू. या ठिकाणी दोन गुणिले पाच दहा होतील आणि हे एफ वजा बत्तीस दहाला खेटून येतील. त्यानंतर नऊ एफ हे एकीकडे येतील. आता दहा एफ वजा तीनशे बत्तीस हे कसे आले, तर दहा गुणिले एफ तर दहा एफ होतात, दहा गुणिले बत्तीस जर केलं तर तीनशे वीस होतात, बरोबर नऊ एफ जशाला तसे. आता दहा एफ वजा नऊ एफ, कारण आपण नऊ इकडे गेल्या घेतल्यानंतर ते वजा होतील आणि वजा तीनशे वीस इकडे गेल्यानंतर अधिक होतील. आता या दोघांची वजाबाकी केल्यानंतर दहा एफमधून नऊ एफ गेल्यानंतर एक एफ उरतो, म्हणजेच एफ उरतो आणि तीनशे वीस जशाला तसे. तर तापमान तीनशे वीस फॅरनहाईट असेल त्यावेळी दुप्पट होईल. प्रश्न आ, एक पूल वीस मीटर लांबीच्या लोखंडाच्या सळईने तयार केला आहे. तापमान अठरा अंश सेल्सिअस असताना दोन सळ्यात चार सेंटीमीटर अंतर आहे. किती तापमानापर्यंत तो पूल सुस्थितीत राहील?
विद्यार्थी मित्रांनो, हे समीकरण आपण सोडवू. रॉडची लांबी म्हणजेच एल वन बरोबर वीस मीटर, तापमान म्हणजेच टी वन बरोबर अठरा अंश सेल्सिअस, रॉडची एकूण लांबी म्हणजेच एल टू बरोबर वीस मीटर अधिक शून्य पॉईंट शून्य चार सेंटीमीटर. आता सेंटीमीटरचा आपण मीटरमध्ये रूपांतर करूया. वीस मीटर अधिक शून्य पॉईंट शून्य शून्य चार मीटर म्हणजेच वीस पॉईंट शून्य शून्य चार मीटर होईल. लांबडा आयर्न याची किंमत अकरा पॉईंट पाच दहाचा वजा सहावा घात एक डिग्री पर सेल्सिअस असं आहे. एकूण तापमान काढायचे आहे म्हणजे टी टू काढायचं आहे. तर याचं सूत्र एल टू बरोबर एल वन कंसामध्ये एक अधिक लॅमडा डेल्टा टी. सूत्रानुसार किमती ठेवू. एल टूची किंमत आहे वीस पॉईंट शून्य शून्य चार बरोबर एल वनची किंमत आहे वीस, मोठा कंस एक अधिक कंसामध्ये लांबडाची किंमत आहे अकरा पॉईंट पाच गुणिले दहाचा वजा सहावा घात कंस बंद डेल्टा टी जशाला तसा. आता हे समीकरण खाली वीस पॉईंट शून्य शून्य चार भागिले वीस इकडचे खाली घेऊ म्हणजे वीस बरोबर एक अधिक अकरा पॉईंट पाच गुणिले दहाचा वजा सहावा घात डेल्टा टी. ही किंमत इकडे घेऊ. अकरा पॉईंट पाच गुणिले दहाचा वजा सहावा घात डेल्टा टी बरोबर वीस पॉईंट शून्य शून्य चार भागिले वीस वजा एक. हे गणित सोडवल्यानंतर याचं उत्तर एक पॉईंट शून्य शून्य दोन वजा एक असं येईल. यांची वजाबाकी केल्यानंतर उत्तर येतं शून्य पॉईंट शून्य शून्य दोन. डेल्टा टीची किंमत आता आपण ठरवू. शून्य पॉईंट शून्य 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 दोन भागिले अकरा पॉईंट पाच गुणिले दहाचा वजा सहावा घात. हे गणित सोडवल्यानंतर याचं उत्तर येतं सतरा पॉईंट चार. आता टी टू वजा टी वन बरोबर सतरा पॉईंट चार हे गणित खालीलप्रमाणे सोडवू. टी टूची किंमत काढायची आहे आपल्याला, तर टी टू बरोबर टी वनची किंमत आहे अठरा अधिक वरचं उत्तर आलेलं आहे सतरा पॉईंट चार. दोघांची बेरीज केल्यानंतर उत्तर येतं पस्तीस पॉईंट चार, म्हणजेच पूल पस्तीस पॉईंट चार डिग्री सेल्सिअस तापमानाला सुस्थितीत राहील. प्रश्न ई, आयफेल टॉवरची उंची पंधरा अंश सेल्सिअसवर तीनशे चोवीस मीटर असल्यास व तो टॉवर लोखंडाचा असल्यास तीस अंश सेल्सिअसला त्याची उंची किती सेंटीमीटरने वाढेल? विद्यार्थी मित्रांनो, हे गणित आता आपण सोडवू. आयफेल टॉवरची उंची म्हणजेच एल वन बरोबर तीनशे चोवीस मीटर घेऊ. तापमान टी वन बरोबर पंधरा अंश सेल्सिअस घेऊ. एकूण तापमान टी टू बरोबर तीस अंश सेल्सिअस घेऊ. या गणिताचं सूत्र एल टू बरोबर एल वन कंसामध्ये एक अधिक लॅम्बडा डेल्टा टी कंस बंद. एल टू वजा एल वन बरोबर lambda L one delta T. तर सूत्रानुसार आपण किमती ठेवू. अकरा पॉईंट पाच गुणिले दहाचा वजा सहावा घात गुणिले तीनशे चोवीस गुणिले कंसामध्ये तीस वजा पंधरा. हे गणित सोडवल्यानंतर ह्या गणिताचं उत्तर येतं आहे शून्य पॉईंट शून्य पाच पॉईंट सहा मीटर, म्हणजेच पाच पॉईंट सहा सेंटीमीटर असेल. तर टावरची उंची पाच पॉईंट सहा सेंटीमीटरने वाढेल. पुढील प्रश्न ई, अ व ब पदार्थाचा विशिष्ट उष्मा क्रमशः सी व टू सी आहे. अ ला क्यू व ब ला फोर क्यू एवढी उष्णता दिली गेल्यास त्यांच्या तापमानात समान बदल होतो. जर अ चे वस्तुमान यम असेल तर ब चे वस्तुमान किती असेल? मित्रांनो, आता हे समीकरण सोडवू. पदार्थाचा विशिष्ट उष्मा बरोबर ए बरोबर यम, पदार्थाचा विशिष्ट उष्मा बी बरोबर टू सी, एकूण उष्णता ए बरोबर क्यू, एकूण उष्णता बी बरोबर फोर क्यू, टी ए बरोबर टी बी, पदार्थाचे वस्तुमान ए बरोबर यम, बी पदार्थाचे वस्तुमान काढायचे आहे. सूत्र क्यू बरोबर यम गुणिले सी गुणिले टी, म्हणजेच क्यू ए बरोबर यम ए गुणिले सी ए गुणिले टी ए. एक नंबरचं गणित याला देऊ.
क्यू बी बरोबर एम बी गुणिले सी बी गुणिले टी बी. या गणिताला दोन नंबर देऊ. उदाहरण दोन भागिले उदाहरण एक करू. क्यू बी भागिले क्यू ए, एम बी भागिले एम ए गुणिले सी बी भागिले सी ए गुणिले टी बी भागिले T A. T A T B ह्या दोन्ही वर्गसंख्या असल्याने ह्या दोन्ही कट होतील. आता खाली फोर क्यू भागिले क्यू बरोबर एम बी भागिले एम गुणिले टू सी भागिले सी. तर ही संख्या कशी आली? क्यू बी बरोबर फोर क्यू आहे म्हणून फोर क्यू आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. क्यू एची किंमत क्यू आहे म्हणून आपण खाली क्यू दाखवलेला आहे. त्यानंतर एम एची किंमत एम आहे म्हणून आपण फक्त इथे एम लिहिलेला आहे आणि सी बीची किंमत टू सी आहे म्हणून आपण टू सी दाखवलेला आहे आणि सी एची किंमत सी आहे तर म्हणून आपण सी दाखवलेला आहे. तर या ठिकाणी फोर क्यूमधलं क्यू क्यू कट होतील आणि सीमधलं सी सी कट होतील, कारण दोन्ही समान असल्याने दोन्ही कट होतील. आता उरलेली संख्या लिहू. या ठिकाणी चार उरले, एम बी जशाल तसं, खालीलचं यम तसं उरलेलं आहे तो पण तसंच लिहिलेला आहे आणि वरती दोन उरलेला आहे तो गुणाकार करून आपण दोन लिहिलेला आहे. आता चार भागिले दोन, कारण हे दोन चारच्या खाली येतील आणि एम बी भागिले एम हे जशाल तसे येतील. आता चारचं भागाकार दोनसोबत केलं तर दोन उरतात. आता दोनचा गुणाकार यमसोबत होईल म्हणजे दोन यम बरोबर एम बी जशाल तसं राहील. आता एम बी आपण इकडे घेऊ आणि दोन यम इकडे लिहू. हीच आपली किंमत आहे, म्हणजेच मास ऑफ बी म्हणजे बचे वस्तुमान दोन यम असेल. प्रश्न उ, एक तीन के जी वस्तुमानाची वस्तू सहाशे कॅलरी ऊर्जा प्राप्त करते तेव्हा तिचे तापमान दहा अंश सेल्सिअसपासून सत्तर अंश सेल्सिअसपर्यंत वाढते. वस्तूच्या पदार्थाचा विशिष्ट उष्मा किती आहे? विद्यार्थी मित्रांनो, हे समीकरण आता आपण सोडवू. पदार्थाचे वस्तुमान म्हणजेच मास यम लिहितो आपण बरोबर तीन के जी, म्हणजेच याला जर आपण ग्रॅममध्ये लिहिलं तीन गुणिले दहाचा तिसरा घात ग्रॅम. एकूण उष्णता क्यू बरोबर सहाशे कॅलरी, बदललेले तापमान डेल्टा बरोबर दहा अंश सेल्सिअस. पदार्थाची विशिष्ट उष्णता सी काढायची आहे. आता याचं सूत्र क्यू बरोबर यम गुणिले सी गुणिले डेल्टा टी. आता क्यूची किंमत आपण माहिती आहे आपल्याला सहाशे आहे, यमची किंमत तीन गुणिले दहाचा तिसरा घात. सी आपल्याला काढायचा आहे, तो जशाला तसा लिहू. डेल्टा टीची किंमत माहिती आपल्याला दहा वरती आपण लिहिलेली आहे. आता खाली हा सी इकडे घेऊ, सहाशे इकडे घेऊ आणि हे तीन गुणिले दहाचा तिसरा घात ही संख्या आपण खाली लिहू. आणि हे दहा गुणिले जर आपण यांच्यामध्ये दहा केलं तर इथं दहाचा चौथा घात येईल, म्हणून आपण तीन गुणिले दहाचा चौथा घात सरळ घेतलेला आहे. आता ह्या हे गणित आपण जर सोडवलं तर सी बरोबर काय येईल, तर सहाशे जशाल तसे तीन गुणिले दहा चार वेळेस आपण गुणाकारामध्ये लिहू आणि हे गणित सोडवू. एक शून्य वरचा, एक शून्य खालचा, एक शून्य वरचा आणि एक शून्य खालचा, म्हणजे दोन दोन शून्य कट होतील, दोन दहा उरतील. आणि आपण वरच्या दोनने जर या एका दहाला गुणलं तर पाच उरतात आणि या पाचने जर या दहाला गुणलं तर पन्नास उरतात, म्हणजे वरती एक आणि खाली पन्नास, एक छेद पन्नास. आणि हेच जर आपण गणित सोडवलं तर शून्य पॉईंट शून्य दोन एवढं येतं. म्हणजेच पदार्थाची विशिष्ट उष्णता म्हणजे सी बरोबर शून्य पॉईंट शून्य दोन कॅलरी ग्रॅम पर सेल्सिअस येईल.